मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India live news.
पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुदर्शन सोहळा उत्साहात. सोहळ्याला प्रचंड ताफ्याचं स्वरूप प्राप्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. भक्तांचे श्रद्धास्थान असलेले marsavli येथील गुणेश्वर महादेव प्रतिष्ठानचे मठाधिपती श्री गुणेश्वर महाराज गाडेकर बाबा यांच्यावर भक्तांची श्रद्धा दिवसागणिक प्रचंड वाढतीये. यामुळेच बाबांचा शिष्य परिवार देखील वाढत असल्यामुळे गुरुपौर्णिमा निमित्त गुरुदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मोठ्या प्रमाणात भक्तांचा उत्साह दिसून आला. यावर्षी आकर्षणाची बाब म्हणजे गुरुदर्शन सोहळ्याला राजकीय पुढाकारांच्या ताफ्यालाही लाजवेल अशा ताफ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यात वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी की राज्यातील विविध जिल्ह्यातून ग्रामीण भागातून बाबांचे शिष्य भक्तगण एकत्र आल्यामुळे या गुरुदर्शन सोहळ्याला एक भव्य रॅलीचं स्वरूप प्राप्त झालं. या रॅलीला पोलीस प्रशासनाचेही मोलाचं सहकार्य लाभलं. असे होते गुरुदर्शन रॅली सोहळ्याचं आयोजन. गुरुपौर्णिमेनिमित्त दौलताबाद येथील देवगिरी किल्ला येथून सकाळी 4 वाजता राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे पाद्यपूजन करून प्रयाण करण्यात आलं. पुढे ही रॅली प्रतिष्ठानचे मठाधिपती gunaji maharaj गाडेकर बाबा यांचे गुरुवर्य एकनाथ बाबा चव्हाण यांच्या किनगाव येथील समाधीस्थळी जाऊन पूजन करून आरती करण्यात आली. पुढे ठिकठिकाणी शिष्यांनी बाबांचं पूजन करत फुलंब्री मार्गे गुरुदर्शन सोहळा रॅली marsavli येथे श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान येथे आली. तेव्हा नियोजित वेळेत महाआरती करण्यात आली. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांना या आरतीचा मान मिळाला. तदनंतर गुरुशिष्य परिवाराला गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुशिष्य जोडी, गुरुपरंपरा, आध्यात्मिक मार्ग, गुरुबद्दल आस्था, अनेक धार्मिक बाबींवर भक्तांना शिवभक्त gunaji maharaj गाडेकर बाबांचं अनमोल असं मार्गदर्शन मिळालं. नंतर गुरुज्ञान माळबाबांचे पूजन, वृक्षारोपण कार्यक्रम झाला. नंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला हजारोने भक्तांची उपस्थिती दिसून आली. Sakshar India live news bureau report, Marsavali, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.